नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे कांदा बाजारभाव. अहिल्यानगर जिल्ह्यातील काही बाजार समित्यांचे आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 2 जुलै 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती संगमनेर जाते उन्हाळी या ठिकाणी आवक 4000 क्विंटल, कमीत कमी 200 स्वतंत्र 1100, जास्तीत जास्त 2000 रुपये क्विंटल. बाजार समिती कोपरगाव आवक 4128 क्विंटल, कमीत कमी 500 स्वतंत्र 1450, जास्तीत जास्त 1701 रुपये क्विंटल. बाजार समिती पारनेर आवक 4803 क्विंटल जाते उन्हाळी, कमीत कमी 200 स्वतंत्र 1550, जास्तीत जास्त 2000 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, हे होते आजचे अहिल्यानगर जिल्ह्यातील कांदा बाजारभाव. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.